कागलमध्ये बंगला फोडून 10 तोळे दागिन्यांसह रोकडवर डल्ला. कागल शहरातील बांधकाम व्यावसायिक सुशांत विजय भालभर, राहणार शाहू कॉलनी, यांचा बंद बंगला फोडून चोरट्यांनी कपाटातील 10 तोळे सोने आणि रोख 30,000 रुपये चोरून नेली. ही घटना रविवारी 26 रोजी बुधवारी दिनांक 29 या काळात घडली आहे. बंद बंगला शोधून काढत पाळत ठेवून चोरट्यांनी सोन्या चांदीच्या दागिन्यावर डल्ला मारलाय. सुशांत भालभर हे रविवारपासून सहकुटुंब सहलीला बाहेरगावी गेलेत. ते बुधवारी 30 रोजी दुपारी 4:15 वाजता सहलीवरून परत आले, तर यावेळी बंगल्याचा दरवाजा निखळल्याचं त्यांच्या निदर्शनास आलं. त्यानंतर बंगल्यात जाऊन पाहिलं असता बंगल्यातील 3 बेडरूममधील कपाटं फोडून 10 तोळ्याचे विविध प्रकारचे दागिने आणि रोख 30,000 रुपये तसेच फॉरेन करन्सी चोरट्यांनी चोरून नेल्याचं त्यांना दिसून आलं. त्यानंतर त्यांनी कागल पोलीस ठाण्यात धाव घेत त्याबाबत फिर्याद दाखल केली. श्वान पथकासह पोलीस घटनास्थळी दाखल झाले असून चोरट्यांचा शोध सुरू आहे. मराठी S न्यूजसाठी कागलहून प्रशांत दळवी.